नमस्कार. आजच्या या भागामध्ये एक नवीन आणि छान माझी आवडती कथा पाहणार आहोत. कथेचे नाव आहे दिनूचे बिल. दिनूचे वडील डॉक्टर होते. दिनू कधी कधी त्यांच्याबरोबर दवाखान्यात जात असे. तेथे पुष्कळसे लोक येत. कोणी तपासून घेण्यासाठी येत, कोणी औषध घेण्यासाठी येत. कोणी म्हणे, डॉक्टर माझं पोट दुखतं, मला तपासा. तर कोणी म्हणे, डॉक्टर माझं बिल किती झालं आहे ते सांगा. दिनू एका लहानशा खुर्चीवर बसून ते सारे पाहत असे आणि ऐकत असे. दवाखान्यातल्या बऱ्याच अशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या, पण बिल म्हणजे काय ते अजून त्याला कळले नव्हते. दिनूने एके दिवशी वडिलांना विचारले, बाबा बिल म्हणजे काय हो? डॉक्टरांनी टेबलावरचा कागद घेतला आणि दिनूला दाखवला. हे बघ, याला बिल म्हणतात, वाच बरं. डॉक्टर म्हणाले आणि दिनू तो कागद वाचू लागला. बिलावरती लिहिलं होतं, रोग्याला तपासल्याबद्दल 10 रुपये फी, दोनदा येण्याबद्दल 20 रुपये आणि औषधांबद्दल 8 रुपये, एकूण झाले 38 रुपये. ही खूप जुन्या काळची गोष्ट आहे म्हणून तुम्हाला ह्या किमती कमी दिसतील. दिनू ते बिल कितीतरी वेळ वाचत होता. तो एकदम मध्येच हसला. त्याला काय वाटले कोणास ठाऊक, काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला. घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि कागदावरती त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले. आज बागेतून फुले आणल्याबद्दल 50 पैसे, बाळाला 2 तास सांभाळल्याबद्दल 2 रुपये, शेजारच्या काकूंकडून निरोप घेऊन गेल्याबद्दल 1 रुपया आणि दुकानातून साखर आणल्याबद्दल 50 पैसे, एकूण किती रुपये? 4 रुपये. आणि ते बिल त्याने आईच्या खोलीत नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी दिनू सकाळी उठला. त्याच्या उशाशी 4 रुपये ठेवलेले होते. दिनूने ते उचलले. तेवढ्यात तेथे ठेवलेला एक कागद त्याच्या दृष्टीस पडला. त्याच्यावर काहीतरी लिहिलेले होते. त्याने कागद उचलला आणि चटकन वाचला. आईने दिनूच्या नावाने बिल केले होते. लहानपणापासून आत्तापर्यंत वाढवल्याबद्दल काही नाही. चारदा आजारपणात दिवसरात्र जागून काळजी घेतल्याबद्दल पुढे पैशाच्या रकान्यामध्ये काही नाही. गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल काही नाही. वाचायला शिकवल्याबद्दल काही नाही. आणि एकूण रुपये किती? काही नाही. दिनूच्या डोळ्यात एकदम पाणी आले. त्याचा गळा भरून आला.
त्याच्या हातातला कागद <clears throat> गळून पडला. ते पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावत गेला. काही न बोलता त्याने आईला पैसे परत केले व तो आईच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला. आईने दिनूला कुरवाळले आणि त्याचा मुका घेत ती म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे पावले बरं विनू, पावले बरं दिनू. कशी वाटली कथा बालमित्रांनो? आणि याचं तात्पर्य आईला सांगून नक्की कमेंटमध्ये लिहा. नमस्कार, पुन्हा भेटूया अशाच नवीन मनोरंजक कथेसह.